आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पाथरी, आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे एक रुपये. पुढील बाजार समिती धुळे, आवक आलेली आहे एकशे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, आवक आलेली आहे तीन हजार तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, आवक आलेली आहे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती गंगाखेड, आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेली आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.